बसला, समोर सिगरेटचं पॅकेट ठेवलं, ती उचलली, पेटवली आणि तेलुगूमध्ये याच्या वडिलांना झापायला लागला की तू एवढा मोठा झालास का की माझ्यासमोर दारू पितोय.
हं. हं.
तर <clears throat> हा अनुभव जो आहे, जसं मी तुला सांगितलेलं, आपलं बोलणं झालं टेलिग्रामवर की तू येणार आहे, त्यावेळेस मी तुला सांगितलं की मी रात्री कोणाला तरी भेटतोय.
हां.
तर ते माझे असेच मित्र म्हणजे मुंबईतले, तर त्यांनी हा इन्सिडेंट सांगितलाय, पण हा असा 1.5-2 महिन्याच्या कालावधीत सांगितलं प्रॉपर.
हं.
तर आम्ही जेव्हा भेटलो तर असेच म्हणजे ते पुणे आणि मुंबई कनेक्शन आहे, तर मी पुण्याचा, ते मुंबईचे, आणि आम्ही भेटलो की असेच खूप साऱ्या गप्पा होतात.
<chuckles> हां.
तर तो टॉपिक त्या दिवशी निघाला दशावतारवाला, आणि तुला तर माहिती आहे मी कधीपासून मूवी, मग त्याच्यामध्ये भरत जाधवचा टॉपिक निघाला.
हं. मूव्ही? हां, हां. हं.
मग तिथून असंच बोलता बोलता आम्ही सही रे सही नाटकावर डिस्कस केलं आणि त्याच्यानंतर आलो श्रीमंत दामोदर पंत, the most popular नाटक आणि मूवी.
हं. हं. हं, हं.
तर मग अचानक बोलता बोलता तो विषय निघाला असा की ते मला म्हटलं की यार सँडी, तुला काय वाटतं, ही जी आयडिया आहे दामोदर पंतांची, हे काय आहे म्हणजे कॉन्सेप्ट कुठेतरी, म्हणजे त्या डायरेक्टर एवढा क्रिएटिव्ह कसा असू शकतो?
हं. हं.
मी म्हटलं यार आता ते आहे, तुम्हीच सांगा. तर ते म्हटले संतोष कसं आहे ना, नाटक मूवीज हे सर्व काही ना काही प्रेरणावर असतं. तर म्हटले हा जो इन्सिडेंट आहे ना, हा तुझ्या आणि माझ्या गावातला आहे, म्हणजे मुंबई पुणे.
हं.
तर मी म्हटलं अच्छा, हे इंटरेस्टिंग आहे आणि आपल्याला तर असे पाहिजेनच.
हां.
तर मी त्यांना विचारलं काय, तर त्यांनी मग सांगितलं की ह्याच्या स्टोरीचा बेस काय होता, कारण ती एखादी इन्सिडेंट झालं की त्यालाच ते एकापासून दुसरीकडे जातं.
हां.
तर ते म्हटले की माझ्या ओळखीमध्ये म्हणजे जिथे ते राहतात आणि ही स्टेशन विक्रोली, तर विक्रोलीमध्ये ते राहतात.
हां. ओके.
ते म्हटले माझ्या फ्लॅटच्या समोरच्या फ्लॅटमधली ही गोष्ट आहे, म्हणजे मी अशी बघितली आहे.
हं.
आणि ते आत्ता he might be somewhere around 55-56, आणि ही त्यांच्या कॉलेजच्या वेळची गोष्ट आहे, म्हणजे आजपासून विचार कर एक 30 वर्षापूर्वीची.
okay. हो.
तर ते म्हटले की विचार कर हा इन्सिडेंट कसा असेल की तिथे एक फॅमिली राहायची आणि चांगली एज्युकेटेड फॅमिली, म्हणजे ते त्या काळामध्ये US ला वगैरे राहायचे आणि मुंबईमध्ये त्यांचं स्वतःचं घर होतं विक्रोलीमध्ये, आणि पुण्यामध्ये त्यांचा असं म्हणजे आजोबांच्या वेळपासून एक वाडा होता, म्हणजे वाडामध्ये पूर्ण वाडा त्यांचा नव्हता, त्याच्यातल्या एक खोली त्यांची होती, म्हणजे 2 डबल रूम असती.
हं. हं. हं.
आणि पहिले जुन्या वाड्यांमध्ये तू बघितलं असेल पुण्यामध्ये, म्हणजे डबल रूम, पुढे काही जागा नाही, पुढे नॉर्मल असं म्हणजे छोटीशी गल्ली टाईप, आणि मागे असं प्रॉपर म्हणजे वरांदा टाईप आणि जे बाथरूम होतं ते बाहेर आणि थोडीशी अशी ओपन जागा, तर ती त्यांच्या आजोबांची होती.
हं.
आणि जे त्यांचे म्हणजे त्यांच्या समोरचे जे राहायचे त्यांचे आजोबा त्या काळामध्ये he was a lawyer. म्हणजे विचार कर की हायली एज्युकेटेड फॅमिली.
हो.
त्याच्यामुळे मग मुलगा शिकला, मुंबईला गेला, जॉब केला आणि तो युएसला ट्रान्सफर झाला.
हं. हं. हं.
तर मी म्हटलो यार आतापर्यंत का दादा यार याच्यामध्ये ना दामोदर पंतांचा काही उल्लेख नाही.
हं.
म्हटले नाही संतोष, येईल येईल. म्हटलं ओके.
हं.
तर मग म्हटलं काय एक्झॅक्टली सिनारिओ आहे? तर मग म्हटले की त्यांचे दोन्ही मुलं ते एक मध्यंतरी 15 वर्ष युएसला राहिले.
हं.
आता युएसमध्ये जे फॅमिलीज राहिल्या त्यांच्या मुलांना, आणि this family is typical Telugu आणि मराठी फॅमिली, म्हणजे मिक्स ब्रीड, म्हणजे बंदा तेलुगू आहे आणि त्याची वाईफ महाराष्ट्रीयन.
हं. हं.
तर त्यांच्या घरामध्ये apart from English mostly Marathi बोलली जाते.
हं.
तेलुगू सहसा कोणालाच म्हणजे असं बोलता येत नाही आत्ताचे जे मुलं जन्मले त्यांना.
हं.
तर मी म्हटलं, आणि तो मुलगा माझ्या वयाचा असेल आता त्यांचा.
हं, हं.
तर मी म्हटलो ठीक आहे, मग काय झालं? म्हटले तर मग आता युएसच्या मुलांना एक एक्साइटमेंट की बाबा मुंबईत आले, त्यांनी मुंबई बघितली आणि त्यांच्यासाठी काही असं नवीन नव्हतं, कारण युएस आणि मुंबई तकरीबन सेम आहे, मॉल्स वगैरे.
हं. हं.
तर ते म्हटले आपल्याला पुण्यात पण एक घर आहे.
हं.
तर त्या घराचं जे रेंट होतं ना, म्हणजे आतापर्यंत मागच्या 2022 पर्यंत पोस्ट कोविड ते लोक 25 का 50 रुपये रेंट देत होते.
हं.
तर मी म्हटलो अच्छा. मग म्हटले की आता ते जे नवीन मुलं आले आणि दोघं म्हणजे एक मोठा मुलगा असेल त्या काळामध्ये he was around 15-16 आणि जो छोटा होता तो हार्डली एक 7-8 वर्षाचा, म्हणजे माझा पोरगा तेवढ्या वयाचा आहे.
हं.
तर हे दोघं म्हटले की आम्हाला पुण्याचं घर बघायचं, पुण्याचं घर बघायचंय, कारण मुंबईमध्ये चाळी हा कॉन्सेप्ट संपलेला. तर ते म्हटले यार ठीक आहे.
हं.
तर ते मग म्हटले की आपण पुण्यामध्ये आहेत माझे मित्र, आपण तिकडे जाऊ आणि तिकडे जेव्हा तू जाशील तेव्हा तुला मी दाखवतो की म्हणजे ती असं काही एक्साइटिंग तर नाहीये.
हं. हं.
आणि अक्षरशः म्हणजे त्या वाड्याची अशी म्हणजे पडक्या अवस्थेत आलेला. आणि तुला माहिती आहे रिनोव्हेशन आणि हे कसं होतं की म्हणजे चार लोक असतात, एकाचा वेगळा बिल्डर, एकाचा वेगळा बिल्डर, एकाचा वेगळा पॉलिटिशियन.
हं. हो. हं. हं.
तर तसं ते प्रकरण खूप वर्षांपासून लांबलेलं.
हं.
तर ते म्हटले यार की संतोष त्याच्यामुळे ना मग he was like की आपण असं उभ्या उभ्या एक चक्कर टाकू. पण काय झालं ना की ते पुण्यात आले आणि अचानक म्हणजे त्यांना काहीतरी इमर्जन्सी कॉल वगैरे आला, जसं तुला मला सर्वांना IT वाल्यांना सर्वांना येतं, तर तसं ते काहीतरी कामात बिझी झाले.
हं. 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 हां. हं.
पण ते काय म्हटले की आपल्या ड्रायव्हरला, त्यांनी ड्रायव्हर पुण्याचा होता, तर त्याला म्हटलं यार इथे ना या या पेठेमध्ये येते ते अशी जागा आहे, तुला माहिती आहे का?
हं.
तो म्हटला हा. आणि म्हटलं की तिकडे आपल्याच कम्युनिटीचे भरपूर लोक आहेत, म्हणजे तेलुगू समाजातले, तर पुण्यातले जे असतील त्यांना आयडिया आली असेल कुठला एरिया आहे तो आतापर्यंत.
हं. हं.
तर ते म्हटले की तिकडे अशी आपली रूम आहे खाली, तू जाशील तर नावाला लॉक असेल नसेल पण ती रूम आपली आणि आपण त्याचं रीतसर भाडं भरतो आणि माझ्याकडे दर महिन्याला म्हणजे त्याची पावती आपला मित्रच कलेक्ट करतो.
हं. हं. हं.
मी म्हटलं ठीक आहे. तर हे दोन्ही मुलं ड्रायव्हर सोबत गेले आणि आता त्यांना ते एक्साइटमेंट होतं पहिल्यांदा. तो पडकावाडा म्हणजे अमेरिकन माणसाला ते जास्त एक्साइटमेंट, आपण पडके किल्ले अशा गोष्टी.
हं. हं.
तर ते एकदम एक्साइटमेंटमध्ये असे फिरायला लागले रूममध्ये, म्हणजे दोन डबल रूममध्ये असं.
हं.
आणि त्यांनी काय केलं होतं की ज्यावेळेस ते शिफ्ट झाले त्या रूममधून, तर त्यांनी खूप साऱ्या गोष्टी, म्हणजे इकॉनॉमिकली खूप चांगली ग्रोथ झाली, तर खूप साऱ्या गोष्टी त्यांनी घेतल्याच नाही.
हं.
आणि तो फक्त ती रूम त्या वाड्यामध्ये रिटेन ठेवण्याचं कारण म्हणजे की पुढे त्याचं म्हणजे एक रूल आहे की एवढ्या वर्ष जर तुम्ही टेनंट राहिला तर ती नंतर तुम्ही ओनर बनता आणि जेव्हा ती रिडेव्हलपमेंटला जाईल त्याच्यात अखंड म्हणजे चांगला मोठा अमाऊंट भेटेल, म्हणून त्याच्या मुलाने पण तो रिटेन ठेवलेला.
हं. हं. हं, हं. बरोबर.
तर त्याचे मुलं जेव्हा त्या रूममध्ये गेले, त्यांना तिथे अशा जुन्या काही गोष्टी, कोंबड्याची पिसं, दारूच्या बाटल्या, सिगरेटीचे असे तूट वगैरे खूप काही गोष्टी भेटल्या.
हं.
ते भेटलं फक्त फ्रंट रूममध्ये, मागच्या रूममध्ये काही नाही भेटलं.
हं.
म्हणजे मागच्या रूममध्ये असं वाटत होतं की कोणीतरी रोज रात्री कोणी ते साफसफाई करून जात आहे.
हं.
आणि जी मागे त्याच्या मागे म्हणजे आता तू इमॅजिन कर की फ्रंट रूम पूर्ण असे अस्तव्यस्त, कोंबड्याचे पिसं वगैरे, लोकांनी चिकन खाल्ले, दारू पिले असे.
हं.
सेकंड रूम एकदम क्लीन, म्हणजे आता जसं हे दिसतंय ना तसं क्लीन.
हं.
आणि हे 15-20 वर्ष जर असं पडीक राहिलं तर हे अशा कंडिशनमध्ये थोडी राहणार.
हो.
तर ते मुलं पण एक्सायटेड की त्यांना वाटलं की कोणी रात्री बेवडे वगैरे येत असतील. आणि ड्रायव्हर तेवढा त्यांना काय म्हटलं की सर आप लोग देखो, मैं बाहेर सिगरेट पिता. तर ते म्हटलं ठीक आहे. तर तो ड्रायव्हर बाहेर गेला आणि ह्यांना ते एक्साइटमेंट की मोठ्याने छोट्याला सांगितलं की अरे इकडे ना इंडियामध्ये कशी पद्धत असते की अगोदरच्या घरात बाथरूम आहे ना ते घराच्या बाहेर असतात, म्हणजे त्यांच्या हिशोबाने that is exciting.
हं. हो.
तर ते लोक ते बघायला गेले. तर ते बघायला गेले आणि म्हणजे आता मोठा मुलगा असं एकदम धावत पळत गेला, तर ते मागे पण तिकडे थोडासा कचरा, पण तरी साफसफाई.
हं.
आणि छोटा पोरगा तिकडेच होता एक मुश्किलने 1-2 मिनिटं, आणि मग तो मागून आला.
हं.
मग त्यांनी ते बघितलं वगैरे, परत ते लोक आले, मग ड्रायव्हर सोबत बसले, मुंबईला गेले, काही प्रॉब्लेम नाही.
हं.
म्हटलं अचानक संतोष यांना आम्ही असंच काहीतरी ना त्यांच्या घरी बसून डिस्कस करत होतो आणि डिस्कशन करता करता अचानक त्या जागेचं नाव आलं.
हं.
म्हणजे एक पेठेतली पॉप्युलर जागा आहे, मी जाणून बुजून नाव नाही सांगत आहे कारण आता तिथे एकदम मोठा टॉवर झाला, ते बिल्डर बिल्डर माझ्या मागे लागतील आणि आता फेस पण दिसतोय.
हं. हं, हं. ओके. हं. <chuckles>
तर मी म्हटलं मग ठीक आहे. मग काय झालं, म्हटलं संतोष आम्ही बोलता बोलता असंच म्हणजे की पुण्याला जाऊन आला, कुठे गेलता वगैरे बोलताना आम्ही त्या जागेचं नाव काढलं आणि तेवढ्या त्यांना जो मुलगा होता त्यांचा लहान मुलगा, म्हणजे आता हा आलता हा माझा लहान मुलगा त्याच वयाचा, तो अचानक यांना आला आणि मोठ्यांमध्ये असा ना चेअर असती ती सरकवली, बसला, समोर सिगरेटचं पॅकेट ठेवलं, ती उचलली, पेटवली आणि तेलुगूमध्ये याच्या वडिलांना झापायला लागला की तू एवढा मोठा झालास का की माझ्यासमोर दारू पितोय.
हां, हां. हं. हं. हं.
शपथ.
आणि ह्याचे वडील शॉक, कारण एक बाप आणि मुलाचं एक बॉन्डिंग असतं ना की काही शब्द फक्त आपला बाप जे बोलतो ते आपल्याला प्रॉपर स्ट्राईक होतात.
हां. हं.
जसं आता माझ्या काही गोष्टी जे माझ्या मुलाबरोबर, तुझ्या तुझ्या मुलीबरोबर, ते अशी एक स्टेटमेंट त्याने दिली ना, की हा असा शॉक की हा माझा वडील सारखा का बोलतोय, हा माझ्या वडिलांसारखा बोलतोय ऍक्च्युली.
हं. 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 हं.
आणि सेकंड मग ते म्हटले यार की हा तिकडे जाऊन आला, त्याचा काही संबंध? पण म्हटले की यार असं जर व्हायचं होतं, आम्ही एवढं ट्रॅव्हल केलं, हा इकडे येऊन बसला तेव्हा झालं असतं, अचानक आत्ता कसं काय झालं?
हं.
मग ते म्हटले ठीक आहे. आता सर्वजण ओळखीचे, त्याने लगेच सिगरेट दारू वगैरे सर्व ठेवून टाकले आणि स्वतः पितोय.
हं.
म्हणजे 8 वर्ष, एक 5-6 वर्ष पकड की मुलगा तो सिगरेट पितोय बापासमोर आणि बाप असं थंड झालेला. तर माझा जो मित्र आहे तो त्यावेळेस त्यांच्या सोबत बसलेला.
हं.
सो he was like की संतोष यार मी बघितलं आणि I was shock की असं कसं होऊ शकतं. पण आम्हाला ते समजलं की काहीतरी प्रॉब्लेम आहे.
हं.
आणि मुश्किलने ते चाललं फक्त रात्रभर 12-1 पर्यंत. त्याच्यानंतर नॉर्मल, जे आपण दामोदर पंत मध्ये बघितलं.
हं.
म्हटलं यार ठीक आहे, कोइन्सिडन्स म्हण.
हं.
ते म्हटले संतोष कोइन्सिडन्स ना, हे युएस ला गेले.
हं. हं.
युएस ला बोलता बोलता आता युएस मध्ये जो भेटायचं तिकडे, म्हणजे ना फॉरेनर कोणी तुमच्याशी इंटरॅक्ट करत नाही, हे आपल्याला पण माहिती आहे.
हं. हं, हं. हं.
तर तिकडे पण आपलीच इंडियन कम्युनिटीतले असतात, तर त्यांना जे भेटायचं ते की अरे बाब पुण्याला गेलता का, तर इकडे गेला का, आणि जसंच ते नाव यायचं हा मुलगा स्नॅप मध्ये कन्व्हर्ट.
हं. हं. हां.
तर ह्या गोष्टीवर जे म्हणजे कन्व्हर्जन जे होतं, ही एक फक्त छोटीशी इन्सिडेंट, ठीक आहे.
हं.
मग अचानक, आणि हे कमीत कमी ना पुढच्या 5 वर्ष लगातार झालं.
हं.
आणि ते जेव्हा ते नाव त्याच्या समोर काढलं ना, तर त्याच्यामध्ये असं आपण जर इंटेन्शनली म्हणून काढलं की नाही आता मी असं तुला सांगतोय की बाबा हे पर्टिक्युलर नाव घेतलं जागेचं की हा माणूस स्ट्राईक मध्ये चेंज होतो किंवा स्प्लिट पर्सनॅलिटी होऊन जाते.
हं. हं, हं.
ते म्हटले जेव्हा आपण असं सांगून बोलून त्याच्या समोर जर नावं घेतले ना, तो बदलायचाच नाही ना, तो तेलुगू बोलायचा.
हं.
आणि मेन म्हणजे की लुंगी बांधायचे एक प्रकार असतो, स्टाईल असते, म्हणजे प्रत्येक एरिया वाईज आपलं जसं धोतर चेंज होतं तसं ती लुंगी पण स्टाईल बांधायची चेंज होतं.
हं. हं. हं.
तो त्याच स्टाईलमध्ये लुंगी बांधायचं जसं त्याच्या आजोबा, म्हणजे त्याच्या त्या मुलाचे आजोबा किंवा त्याचे वडील बांधायचे.
वडील. हां, हां.
आणि मेन म्हणजे ते एक साऊथ इंडियन स्टाईल असते ना, जी आपली उदी वगैरे, म्हणजे युएस मध्ये पण भेटतात त्या सर्व गोष्टी, तर तो ते इकडे लावायचा इकडे लावायचा हाताला.
हो. हं.
आपण महाराष्ट्रीयन जनरली नाही लावत अनलेस अँड अंटिल तो पंडित आहे, तो त्या स्टाईलमध्ये लावायचा.
हं.
आणि तो ते जे स्तोत्र वगैरे त्याचे वडील म्हणायचे ते युएस मध्ये तो थांबून म्हणायचा.
हं.
हे झालं 5-6 वर्ष. ह्यांनी काही आता युएस मध्ये कुठे बाबा वगैरे शोधणार, आणि युएस लोकच्या माणसांचा एक मेजर प्रॉब्लेम की ते एकदा इंडियाला आले तर परत ते इंडियाला येणं म्हणजे त्याला एक मोठं प्लॅनिंग करावं लागतं.
हं. हं.
आणि मी बोलतो आजपासून एक म्हणजे पकडून जर खूप पहिल्याच्या वेळ की थोडा एक्सपेन्सिव्ह अफेअर असायचा, तर त्यांचं आणि इथं काही झालं नव्हतं घराचं, तर त्यांनी इथे पण सर्वांना आयडिया आलती की असं असं आहे.
हं.
आणि मग म्हणजे माझ्या मित्राचं असं म्हणणं आहे की त्या कॉन्सेप्टला घेऊन मे बी हे श्रीमद दामोदर पंतचा कॉन्सेप्ट असाही झाला असेल, म्हणजे तू डिरेक्ट करतो तर तुला चांगलं माहिती आहे.
हं. <clears throat> समजलं. हं.
मग मी म्हटलं अच्छा, तर मग काय झालं? म्हटलं की Santosh over a period of time एक 5-6 वर्षानंतर तो ऑटोमॅटिकली हे झालं, नॉर्मल झाला.
हं. हं.
म्हणजे त्याच्यापुढे ते नाव किती वेळा पण घेतलं, चुकून जरी आलं तर काही फरक नव्हता पडत.
हं.
तर मग त्याचे वडील असे की यार हे असं कसं होऊ शकतं.
हं.
मग म्हटले की एक जेव्हा हे व्यवहार झाला 22-23 मध्ये, तेव्हा हे लोक परत आले आणि तेव्हा तो मुलगा चांगला मोठा झालता आणि त्याचे वडील जे त्यावेळेस यंग होते, he was like in the 55+ होते त्यावेळेस.
हं.
ते तिकडे आले तर काय बघितलं असेल की जी जागा होती ना त्याचा पूर्ण व्यवहार झाला, ती पूर्ण बिल्डिंग डिमॉलिश करून ठेवलेली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुला माहिती आहे रिडेव्हलपमेंटमध्ये भांडणं खूप चालतात, तर ती पूर्ण प्लेन केली ती.
हां. हां. हं.
आता ज्याने पण रिडेव्हलपमेंटला घेतली तो पहिली गोष्ट काय करतो, म्हणजे it's a करोडो का गोष्ट, म्हणजे करोडाचा डेव्हलपमेंट आहे, तर तो सर्वात पहिली गोष्ट जे कन्स्ट्रक्शनमध्ये डील करतात त्यांना माहिती आहे की आपण पहिले सर्वात पहिले भूमिपूजन करतो.
हं. हं. हो.
आणि भूमिपूजन करण्याचं मेन कारण म्हणजे काय की तिथे काही अशा गोष्टी असतील तर त्या लांब जाव्या.
हो.
तर तो जेव्हा US मध्ये 5 वर्ष कंप्लीट झालं आणि त्याच्यामध्ये येण्याचं थांबलं, त्यावेळेस इकडे बिल्डरने ती पूजा करून घेतलेली आणि इकडे तो सेक्युअर झाला.
पूजा वगैरे केली होती. हां.
म्हणजे इथे असं कुठला बाबा नाही, काही नाही, ते ऑटोमॅटिकली आला, ऑटोमॅटिकली गेला.
हां. गेला.
आणि त्याने असं काही म्हणजे वडिलांना असं जबरदस्ती नाही केली की माझी ही इच्छा राहिली किंवा ती राहिली किंवा मला पुण्यालाच यायचंय किंवा USला एकटा, काही नाही, नॉर्मल.
हं.
आणि तो जेव्हा पण यायचा ना तो फक्त असं ना जसा त्याचा वडील वागायचा ना की घरात तसाच वागायचा.
हं. हं.
म्हणजे असं काही पोराला स्ट्रेस नाही किंवा अशा काही इच्छा राहिल्या किंवा हे खाण्यामध्ये वगैरे जे नॉर्मल बनवलं ते पास्ता वास्ता खातोय.
हं. हं.
मी म्हटलं यार अमेझिंग, हे थोडंसं इंटरेस्टिंग होतं.
हां, हां.
तर माझ्या स्टोरीज अशाच असतात जनरली, हॉरर नसतात.
हो, हो.
पण मी म्हटलं यार मग हे तर खूप भारी गोष्ट आहे, म्हणजे की तुला काय वाटतंय खरंच होतं का? आणि मग मला त्यांनी ज्या दिवशी मी तुला मेसेज टाकला ना की मी रात्री भेटतो, आम्ही तिघं सोबत बसलेलो आणि त्या दिवशी त्याने मला प्रॉपर इन्सिडेंट सांगितला की काय झालं.
हां, हां. हां. हां.
त्यात तो म्हटला की जो माझा लहान भाऊ होता ना तो म्हणजे आता थोडा बदमाश असतात लहान मुलं, तर ते हे उचल ते उचल, त्याने तिकडून काय आणलं असावं की जो फोटो होता ना त्या फोटोच्या खाली एक तुटलेलं ना चष्म्याचं हँडल होतं.
हं. हं, हं. हं. हो.
ते हँडल कमी कमी 30-40 वर्षापूर्वीचं, त्याने काय माहित गंमत म्हणून ना ते तुटलेलं हँडल आणलं USला.
हं. ओके.
तर ते एक पझेशन म्हणा किंवा ते माता म्हणजे त्याच्या आजोबाची जी पण जीव होता काय होता आपल्या नातवंडात वगैरे, तो त्या हँडलमधून त्याच्यासोबत आला.
हां, हां. हं.
तर अशी एक इन्सिडेंट होता.
Okay. Thank you so much. Thank you.
तर हा इन्सिडेंट ऍक्च्युली माझ्या मोठ्या भावासोबत झाला होता जेव्हा तो कॉलेजमध्ये होता. तर एकदा म्हणजे कॉलेजमध्ये असताना आपण लेट नाईट पार्टीज वगैरे चालतात आणि आपण सांगतो कंबाईन स्टडीज, ते माझ्या मोठ्या भावाने पण केलेलं.
हं.
आणि तो असाच रात्री 1-1:30च्या सुमारास यायला लागला. तर पिंपरीमध्ये एक असा रूट आहे की जो ओल्ड हायवे पासून पिंपरीमध्ये येतो, आता तो रोड ब्लॉक आहे, तर त्याला जनरली, आणि तिथे रेल्वे क्रॉसिंग आहे, तर त्या रोडला पिंपरीमध्ये जनरली डेअरी फार्मवाला रोड म्हणूनच ओळखतात. आणि तिकडे असे खूप अपघात आणि तो ऍक्सिडेंट प्रोन एरिया पण एक राईट टर्न आहे, तिथे खूप साऱ्या कंपनीज होत्या, त्याच्यातल्या 2 कंपनीज बंद झाल्यात, एक कंपनी बंद झाली आहे. तर तिथं खूप सारे असे म्हणजे क्राईम पण होतात, ऍक्सिडेंट्स पण होतात. तर त्या एरियामधूनच तो शॉर्टकट होता पिंपरीला अगोदर येण्यासाठी, म्हणजे माझ्या जुन्या घराकडे. तर माझा मोठा भाऊ बाईकवर येत होता आणि अचानक रस्त्याच्या साईडला त्या टर्निंगवर तो आला आणि त्याला एक माणूस दिसला जो लिफ्ट मागतोय. तर जनरली आपण लिफ्ट देत नाही रात्री 9-10 नंतर, पण एक माणूस ओके मध्ये असल्यावर तो देतो. तो तसंच म्हटलं की ठीक आहे बसा, मी पण त्याच रोडने चाललो, एकटाच आहे, चालेल कंपनी म्हणून. तर आता माणूस कोणी बाईकवर बसल्यावर आपण एक जनरल गप्पा टप्पा मारतो. तर त्याने विचारलं की काका कुठे राहता? तर त्याने जे नाव सांग, मग तो म्हटला पिंपरी गाव. म्हटलं ठीक आहे. बिल्डिंग? म्हटलं मोनिका. ओके. म्हटलं अच्छा. म्हटलं की आणि कोइन्सिडेंटली मी पण त्यावेळेस त्याच एरियामध्ये त्याच बिल्डिंगमध्ये राहायचो. तर माझा मोठा भाऊ म्हणतो अरे यार हे आपल्याच बिल्डिंगचं नाव घेत आहेत, म्हणजे 3-4 बिल्डिंग्स आहेत इथे लाईनशेर. तर ते म्हटले की माझा भाऊ म्हटलं अच्छा, की म्हटलं मग काका तुम्ही मला कधी बघितलं नाही, मी तुम्हाला कधी बघितलं नाही. तर ते म्हटले नाही नाही मी तिथेच राहायचो, आत्ता राहत नाही मी तिकडे. त्याला वाटलं कुठेतरी दुसरीकडे राहत असतील. म्हटले मग आत्ता रात्री 1:30 वाजता तिकडे कसं काय? अरे काय नाही, ते माझ्या पोराचा रिझल्ट लागलाय ना, तर त्याने कमी टक्के आणलेत म्हणून त्याला भेटायला जायचंय. आणि माझा भाऊ चालवतोय गाडी, अचानक एक टर्निंग, एक फेज आला, म्हणजे तिकडे एक पिंपरी गावामध्ये एक नवमहाराष्ट्र स्कूल आहे, त्या स्कूलपर्यंत येईपर्यंत अचानक मागे कोणच नाही, तर हा गायब.
गायब.
आणि माझा भाऊ घरी आला, माझ्या आईला आणि सांगतोय की एक असा असा माणूस भेटला मला, त्याने सांगितलं की मला जायचंय कुठे, आपलीच बिल्डिंग, विंग पण आपलाच, आणि सांगतो की मला आपल्या पोराचा आज माझ्या पोराचा रिझल्ट लागला आणि त्याचे टक्के कमी आलेत म्हणून मला त्याला भेटायला जायचं आहे. माझ्या आईने ऐकलं, काही नाही बोलली. तिला पण आयडिया आली की मोठा भाऊ कसा, म्हणजे पार्टी वाटी म्हणून. ती काही नाही म्हटली, जाऊन झोप, सकाळी बोलू. सकाळी आम्ही सर्व नाश्त्याला बसलो, तेव्हा तिने सांगितलं की काल 10वीचा रिझल्ट लागलेला आणि तू ज्याच्याविषयी बोलतोय ना तो मुलगा आपल्या वरती राहतो आणि त्याचे वडील वारलेत आणि ते त्याच रोडवर वारलेले आणि तो घातपात होता काय होता ते आतापर्यंत अनसॉल्ड आहे. आणि म्हटले जे तुला भेटलेले ना ते तेच होते.
ओके.
त्याच्यानंतर माझा भाऊ आहे ना परत त्या रोडवर कधी रात्री 12 नंतर गेला नाही.
गेला नाही.
तर असा एक छोटा इन्सिडेंट होता.
Okay, thank you. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आम्हाला सांगू शकता. कसे? कारण आपल्याकडे दर शनिवारी रात्री 11 वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या भयानक घटना ते स्वतः शेअर करतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर भेटूया येत्या शनिवारी रात्री 11 वाजता फक्त काजवा यूट्यूब चॅनलवर. भेटूया लवकरच. तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. धन्यवाद.